नमस्कार, मी आज तुम्हाला आमची पेरूची बाग दाखवणार आहे. खूप मोठा बाग आहे पेरूचा. तर तुम्ही पाहू शकता असं गच्च असे झाडं भरलेले आहेत. हे पहा, मोठे मोठे पेरू तयार झाले. तर आज पहिला तोडा चालू आहे तोडायचा. हे पहा, मस्त असे गोड पेरू आहेत खायला. एकदा नक्की या खायला. खूप छान छान असे पेरू तयार झाले. तर हे पहा, इतके गोड पेरू आहेत खायला. हे पहा, मस्त असा आपला पेरूचा बाग आता चालू झालेला आहे पेरू तोडायला. हे पहा, असे तयार तयार पेरू तोडावं लागत होतं. पूर्ण असे माल तयार झालेला आहे. हे पहा, असे घडचे घड लागलेले आहेत. आपले पूर्ण पेरू तयार झाले, तोडून घ्यायचे. तर हे पहा, मस्त असे गोड लागतात पेरू खायला. मी तुम्हाला दाखवते कॅरेट भरलेले कसे तोडले. तर माझा आवडतीचा सगळ्यात पेरू खूप गोड लागतो. असा जास्त पिकलेला पण नाही, जास्त कच्चा पण नाही, एकदम खायला छान लागतो. तर हे पहा, सकाळपासून पेरू तोडायचं काम चालू आहे. हे असे कॅरेट फुल भरवले. तर एकच नंबर पेरू आहे. अशा झोळीमध्ये पेरू तोडतात. शेंड्यातले पेरू तोडायला आकडी पण लागत त्याला. हे पहा, गच्च गच्च असे 3 कॅरेट भरले तिथं. खूप माल तयार झालाय. आज पहिला दिवस आहे पेरू तोडायचा. तर अशा सकाळपासून आकड्या बनवल्या, 4 आकड्या बनवल्या, 4 ते 5. असे शेंड्यातले पेरू तोडायला लागत ते असे ओढून घ्यायला. सगळ्यात छोटी माझी आकडी ही. मी तो पेरू तोडून दाखवते आता. चला, ही अशी झोळी आहे ना, ती अगोदर अशी घालायची आहे आणि अशी अडकायची आहे. आपण थोडे पेरू तोडून पाहू. असं कॅच घ्यायचा आहे, असं झोळीत टाकून द्यायचं आहे परत. उंच उंच पेरू येतं शेंड्यामध्ये.
हे पहा, असा खूप मोठा बाग आहे आमचा. सर्व बाग फिरायचा म्हणलं तर नक्की एक दिवस लागल. शेवरीचं झाड आहे, आपण संध्याकाळी शेळ्यांना घेऊन जाऊ पाला मोडून. 9 वाजता आलते रानात, आता 11 वाजले तर एवढे कॅरेट तोडून झाले तर आता जेवायला जायचंय घरी. तर तुम्हाला पेरू कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. खायला पण या. आपल्या Gavchi chav या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी तर हे पेरू खाणार आहे. मला जास्त पिकलेलं नाही लागत पेरू, खूप गोड आहे. आपण परत भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.